कोकाटेंवर अटकेची टांगती तलवार,सदनिका गैरव्यवहार प्रकरणात अडकले. राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे चांगलेच अडचणीत सापडलेत. त्यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची दाट शक्यता आहे. कोकाटे यांच्यावर मुख्यमंत्री कोट्यातून देण्यात येणाऱ्या सदनिका बनावट दस्तऐवज तयार करून घशात घातल्याचा आरोप करण्यात आला आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने शासकीय कोट्यातील सदनिका गैरव्यवहार प्रकरणात त्यांना चांगलाच दणका दिलाय. सत्र न्यायालयाने 2 वर्षांचा कारावास आणि 10,000 रुपयांचा दंडाची शिक्षा कायम ठेवण्यात आली आहे. त्यांच्या अटकेचेही निर्देश देण्यात आलेत. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने शिक्षा कायम ठेवल्याने कोकाटेंविरोधात आज दिवसभरात अटक वॉरंट निघण्याची शक्यता आहे. यापूर्वी प्रथम वर्ग न्यायालयाकडून मंत्री कोकाटे यांना 2 वर्षे कारावास आणि 10,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली होती. कोकाटे यांनी या निर्णयाला सत्र न्यायालयात आव्हान दिले होते, पण सत्र न्यायालयाने त्यांचे अपील फेटाळत प्रथम वर्ग न्यायालयाचा निकाल कायम ठेवलाय. त्यानंतर अटक वॉरंटसाठी अर्ज दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे न्यायालय आता काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.